चातुर्मास हा सहा जुलैपासून सुरू होत आहे. चातुर्मासामध्ये देवशयनी एकादशीपासून म्हणजेच आज सहा जुलै आजपासून चातुर्मास सुरू झालेला आहे. आजपासून भगवान श्री विष्णू हे शयनला जातात चार महिन्यांसाठी, जोपर्यंत देवशयनी देव उठवणी एकादशी होते त्या दिवशी भगवान विष्णू हे उठतात. तर या चार महिन्यामध्ये चार महिन्याची जी सेवा असते ती काय करावी याविषयी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओमध्ये दुसरं काहीच नसून फक्त काय सेवा करावी याविषयीची माहिती दिलेली आहे. तर सुरुवात करते. सुरुवातीला दररोज तुपाचा दिवा देवासमोर लावावा, हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढावेत, तुळशीला रोज माळ अर्पण करावी आणि वस्त्र वाहावे. वस्त्रमाळ म्हटले जाते याला, जी कापसाची आपण बनवतो ती अर्पण करावी. रोज एक माळ अर्पण करावी. घरात हळदी कुंकवाची पावले काढावीत. देवाला रोज दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. देवाजवळ रोज खडीसाखर ठेवावी. दर मंगळवारी व शुक्रवारी सवासणीला चहा हळद कुंकू लावून ओटी भरावी. आपल्या घरी जर सवासणी आलीच तर त्या दिवशी हे नक्की करावे. प्रत्येक द्वादशीला एक सवासणीला बांगड्या भराव्यात. प्रत्येक द्वादशीला एका दाम्पत्याला चहा पाणी करून हरिपाठ व विष्णू सहस्रनामाचे पुस्तक द्यावे. दर महिन्याला एका गरजू मुलाला शक्य असेल तशी मदत करावी. दररोज विष्णू विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप दररोज करावा. दररोज श्रीकृष्णाला पाच मंजुळा तुळशीची पाने वाहावीत किंवा पाच मंजुळा वाहाव्यात. उंबरठ्याची रोज पूजा करावी. देवाजवळ हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढून चातुर्मास संपल्यावर पाच सवासणींना हळदी कुंकवाचा करंडा देऊन ओटी भरावी. गणपतीला रोज लाल फुले अर्पण करावी. गोपद्म काढावेत. ते रोज तेहतीस गोपद्म काढावे. देवाऱ्याजवळ काढा किंवा तुळशीजवळ काढावे. स्वस्तिक, शंख, लक्ष्मीची पावले काढावीत. एका डबीमध्ये हळद कुंकू ठेवून पेव भरून त्याची पूजा करावी. धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे. एक वेळ जेवण करून नक्त हे व्रत पाळावे. याला नक्त व्रत म्हणतात. एक वेळ जेवण करावे आणि जास्तीत जास्त भगवान श्री विष्णूची सेवा करावी. नंतर श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची, गणपतीची आणि नंतर देवीची करून पितरांची सेवा करावी. आणि चातुर्मासात हे चार महिने हे चारही जणांची पूजा केल्यानंतर हा चातुर्मास इथे संपत येतो.